जमला रे जमला रे जमला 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 रे. हे आमचं झोपले, हे नाही उठत आता. पाणीपुरी गेली खड्ड्यात. जिंकली मी, जिंकले मी, जिंकले मी. हा मी करते जुगाड जुगाड. मिक्सरचं भांडी दोन्ही पण चांगली नाही, एकाला rubber. Guys, welcome to my channel. So माझ्या चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे. तर गाईज आज मी काय हॅप्पी आहे बघा, ग्लो कसे काय गालवरती आले ते माझे सुद्धा जाऊ द्यात. माझी बहीण आली आहे इकडे माझ्या घरी, तर ती खास पाणीपुरी करणार आहे. तर कशी पाणीपुरी करते, कुठल्या टाईपची पाणीपुरी करते, काय काय करते, कशी बनवते, हे सगळं मी ह्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. हा आहे रेसिपी ब्लॉग, पण माझा नाही, माझ्या बहिणीचा. त्याचसोबत आम्ही काय मस्ती करतोय, काय काय मज्जा करतोय, हे सगळं दाखवणार आहे. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूप सारं प्रेम द्या. सर्वात महत्त्वाचं, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर जाऊन सबस्क्राईब करा, म्हणजे जे नवीन व्हिडिओ येतील ते तुम्हाला माझे बघायला भेटतील. येस. तर माझी बहीण आज बनवणारे पाणीपुरी. तर ती तिकडनं घरनं येताना हरभरे भिजवून घेऊन आली आहे. आता बटाटे आणि हरभरे शिजवून घेणार आहे आणि त्याच्यानंतर बघू पोरगी काय करते. आता झोपली आहे माझी बहीण. इथे ठेवलेत चिंचा भिजायला पाण्यात, चिंचेचं गोड पाणी करण्यासाठी. हे आमचं झोपले, हे नाही उठत आता. पाणीपुरी गेली खड्ड्यात. मला नाही वाटत पाणीपुरी होईल, शक्यता कमी दिसतीये. बाई बाई किती वेळ? पाच मिनिट? ओके. हा झोपलंय. अहो झोपली, मला वाटलं वॉशरूमला गेली असेल.
हा.
हा ती उठली होती. चल म्हटली आपण करू पाणीपुरी.
हा.
आणि मी तिला म्हटलं पाच मिनिटं थांब. पाच मिनिटात ते गेलं पण आणि झोपलंय पण.
हम्म.
<laughs> अयो आता कशी व्हायची पाणीपुरी?
बघा आता करा.
आता कसं मंडळी या चहा नाश्ता करायला. आम्ही मस्त चहा नाश्ता करतोय. आता आम्ही खाणार आहे खारी. इथं झोपलेला बाळ आणि हे कामाचं बाळ आणि मी लय मोकळं बाळ. <laughs> भारी दिसतोय रे ढिकून तू. अच्छा धन भाजतोय तो कशाला?
हा.
त्या पाणी बनवायला मसाला?
मसाला, धन आणि जिरं आणि लाल मिरची.
हा हा
तर लाल मिरची नाही, आपण मिरची पावडर टाकू.
ओके. हिरवी मिरची नाही?
नाही.
ओके बनवू. आता काय बोलायचं, आपल्याला नाही येत. दे इकडे मी ठेवते.
ते ग.
जय दिलं तर माझ्याकच रताळे कशाला शोधला मग?
हे चालतं ना चांगलं?
काय बाई? हा चालतंय, पण दाबायलाच लागन, त्याचा रबर नाहीये भांड्याचा, रबर तुट गया उसका ना. मनातल्या मनात म्हणत शिन लय शानी.
काय आहे का नाही?
<laughs> काही टाइमपास करू नको, तुला सांगतो, पटापटा कर. लय गरम होतंय किचन मध्ये, इतकं गरम होतंय ना घामाने पार असं ओल्ल ओल्ल होऊन माणूस जाते.
म्हणूनच तू स्वयंपाक करायचं टाळी ती बघ.
<laughs> नाही रे, करते की, असं का रे असं बोलत तू मला?
पोरी पटत मला,
पटत का ग तुला? सख्या बहिणीला असं बोलती तू?
पटत.
पटात पटन, पटायला काही पैसे द्यायला लागत होय? याच्यात माझी काही चूक नाहीये, ते वाळलं नाही
म्हणून
है ना. याच्यात काय भाजतोय? धने आणि जिरे.
जिरा.
ओके, कांदा कापून घेतलाय, लिंबू कापून घेतलंय. आता याच्यात काय टाकणार आहे? मिरची, पुदिना आणि कोथिंबीर. Okay okay.
काम करू लाग काहीतरी, मोबाईल धरतो.
<laughs> काय काम करू सांग मला, चल.
तुला ना बटाटे उकडले सोलायचे.
हा येस, सोल्ले, ऑल is ready baby. हे बघ, तुला काय वाटलं तू झोपला म्हणजे मी काय झोपलो होतो का?
बर.
मी काम नाही करीत?
ए, मी कधी झोपले
नाही नाही, मी घेतलंय तुला व्हिडिओ मध्ये, तू झोपलेली. <laughs> म्हंटल झाली आता पाणीपुरीच झाली. <laughs> तुझा फोन वाजतोय का रे?
नाही.
नाही
तुझ्या कानावर टीव्ही वाजत असेल का?
काय माहिती. तू सांगितलं होतं ना ते शिजवून ठेवले, सोलून पण ठेवलं. म्हंटल परत कसं उठल्यावर तुला त्रास नको द्यायला ना. <laughs>
डिंग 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 डिंग. एक काम करू लागले मी. मला म्हटली काम करू लाग काम, गप्पा काय मारते, मोबाईल काय धरून बसते. अगं अय, इथं ठेवलंय ना तुझ्या समोर आहे मिक्सरचं.
बारक्या बारक्या बारकं पाहिजे. अगं तिथं सापडत नव्हतं. थांब, त्याच्यावर प्लेट ठेवून आपण करू. हा मी करते. जुगाड जुगाड मिक्सरचं भांडी दोन्ही पण चांगली नाही, एकाला रबर नाही, एकाचं झाकण कसं आहे ते ते खराब झालेलं आहे. आता त्याच्यावर आम्ही प्लेट ठेवणार आहे. किती स्ट्रगल करते बघा मी. आहे का तुझं माझ्याकडे लक्ष?
नाही बाई नाही.
<laughs>
तू शाने हाय रे.
हा मग
मला वाटलं
कैसे कैसे लोग है भगवान. होतो का
थोडंच आहे.
अजून पाहिजे का पाणी?
पाणी ह्याच्यात होतंय ना खाली आपण.
हा ठीक आहे, सुटले.
एक ग्लास पाणी घे.
मीठ टाक त्याच्यात. तर गाईज आम्ही अं, काय रे जिरं, अं, अजून काय ग, जिरे आणि धने अं, जे वाटून घेतले ते, थोडी लाल मिरची टाकली होती, ते मसाला टाकलाय ह्या ग्रीन चटणीमध्ये, म्हणजे त्या ग्रीन चटणीच्या पाण्यामध्ये. आणि आता माझी बहीण मिक्स करते त्याला. वास येतोय रे, वास येतोय ग माझी बाई. हा बघ बुंदीची मी आठवण केली, मला आहे डोकं. ही ग्रीन चटणी म्हणजे आम्ही कोथिंबीर टाकली आहे त्याच्यात, पुदिना, हिर लाल सॉरी हिरवी मिरची वाटून घेतली आहे, त्याला गाळून घेतलंय, त्याच्यात पाहिजे तितकं पाणी टाकलंय आणि आता त्याच्यामध्ये बुंदी टाकली आहे, जिरं, धना पावडर आणि लाल मिरची वाटून घेतली टाकली आणि आता टाकते चाट मसाला. चाट मसाला. <laughs>
पाणीपुरी मसाला घ्यायचा राहिला. चटणी घेतली ना आपण गोड त्याच्या ह्याच्यात विसरला.
मग हा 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 अयो मग आता
दाजींचा ब्रेक होईल ना आता.
साडेआठला होतोय होतोय आधी थांबा. साडेआठला ना पाणीपुरीच्या पाणीपुरीचा मसाला आणायचं विसरलो आम्ही, चटणी घ्यायच्या नादात. सांगितलं ग, आणतो म्हंटले पाच मिनिटाने. ऐसा कैसा गुंडा बनेगा रे तू, ऐसा कैसा शेफ बनेगा, भूल गया जो मेन था हमरे को तुमरे को.
नाही, कसली हिंदी तुझी?
<laughs>
काय करते का बाय?
मी बघ काय करते, तू तुम्हाला म्हटली कर.
हा हा.
<laughs> तर गाईज मी याच्यामध्ये ठेवले होते अं, गुळ आणि चिंच.
गुळ आणि चिंच.
हा गुळ आणि चिंच. तर आता मी ते बारीक करून घेते मिक्सरला आणि आ गोड पाणी.
गोड पाणी बनवाय. गोड पाणी बनवायचं.
हे चिंचू का निघला?
अशा कशा भिजायला टाकल्या होत्या रे चिंचा?
सुरी सुरी सुरी. अगं त्या विकत आणलेल्या आहेत ना,
हम्म.
एखादा असेल का रे बघू काय?
काय नसल, राहू दे.
नाही ना, नाही तर तडतड तडतड वाजल.
हा हा अरे किती रे मेहनत. पाणीपुरी काय पाणीपुरी ही तर पाणीपुरी का म्हणतात माहिती का पाणीपुरीला? कारण तिच्यात पाणी ओतून ओतून बनवली जाते तिला. कळलं का?
हा का?
माहित नव्हतं ना, मी सांगते.
नव्हतं माहिती. बर.
हा. तर आपण घेतोय चिंच वाटलेली गाळून. चला हम्म आता बोलू का? आता बोलू.
काय?
जमला रे जमला रे जमला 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 रे. हे होतं माझं रिटेक, कारण आमचं पाणीपुरीचं पाणी एक नंबर म्हणलं, एक नंबर परफेक्ट. तर मंडळी तुम्ही बघू शकता, हे आहे आमचे काय तिखट पाणी, हे आहे आमचं गोड पाणी आणि हे आहे मिक्सचर, बटाट्याचं मिक्सचर.
बटाट्याच
तर मॅडमनी बनवली आहे बटाट्याची पाणीपुरी. हो बटाट्याचीच ना यार, ती रगड्यावाली नाहीये ना. हे असं आहे, मला वाटलं तू रगड्याची पाणीपुरी म्हणतीये मला.
नाही, आपण घ्यायचं हे बाहेर.
घ्यायचं लगेच?
पण झालंय, काही गरज नाहीये.
तुला पाणीपुरीचा मसाला लागत होता ना आधी?
झालं ना, बनवलं ना आपण.
नकोय मसाला. हम्म हा
<laughs> हे काय होतं?
हे सांगायचं, बोलायची पद्धत होती आमची.
हो.
काय ग तुझा डब्बा ठेव बाई, डब्बा वाली.
माझे डब्बे इथंच विसरून जातात माहिती का दरवेळेस आले.
तू पहिला बॅगेत ठेव आणि मग बाकीचं काय करायचं ते करू. खायचं लगेच?
हा, मग आता काय ब्रेक होईल ना त्यांचा.
हा अरे हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. You are really smart woman. वा वा. चल तर गाईज, माझ्या बहिणीने दिले पाणीपुरी चॅलेंज.
बोला.
तर कोण जिंकतंय बघू आपण. तिने प्रत्येकाला सांगितलंय वीस वीस पाणीपुरी घ्यायच्या आणि खायच्या ते त्या. तर बघू, आधीच्या ताटात ऑलरेडी वीस टाकले ते. आमची छोटी छोटी ताट आहेत, गरीब घरे बाबा समजून घ्या.
आणि चॅलेंज पूर्ण केल्यावर काय मिळणार?
चॅलेंज पूर्ण केल्यावर
हा, प्राईज पाहिजे ना काहीतरी.
प्राईज नाही भेटणार.
तुझ्या आजची चिकनची भाजी, आणि तू जिंकला तर तुला काय पाहिजे? तुला मी एक टॉप घेईल, तुला एक तुला एक टॉप घेईल मी, कुर्ती टॉप हा नाहीतर ड्रेस.
हा, बर. बर.
आणि आधी जिंकला तर आधीला एक शर्ट.
दोन दोन हजार मला.
चल दोन हजारवाल्या, चल पैशाचं नाही हे, चल तुला दहा दिवस मला दहा दिवस लागला लगेच पैशावाल्या म्हणायला.
पैसे दे ग माझे.
जा तिकडं जा,
हा ना, माझे दे.
खाऊ दे आता.
खा खा खा, कर कॉन्सन्ट्रेशन कर.
ते इकडे बोलते
पाणीपुरी दाखवतो की थांब की.
दाखवा ना.
आतापर्यंत तुला बडबड करताना घेतली होती.
टाइम किती लागला तर तसं नाही ना काही.
अरे मग तू आज खाशील, उद्या खाशील, परवा खाशील.
ऐका, तू चार दिवस बसून खाशील.
हा, लय शहाणी आहेस तू. हम्म.
ज्याच्या आधी संपतील त्याला काय,
ज्याच्या आधी संपतील तो विनर.
ज्याच्या आधी संपतील तो विनर. माझं पोट माझ्या इथं. काही आरतीने दिले पाणीपुरी challenge, तर वीस पाणीपुरी आहेत, त्या संपवायच्यात. कोण पटकन संपवतोय आणि कोण जिंकतोय बघू आता कोण जिंकतोय, बघत राहा तुम्ही शेवटपर्यंत.
चला, दोन, थ्री, फोर, स्टार्ट.
डोकं लावा रे, डोकं लावा.
एक नंबर. तेव्हा काय करतोय? डायरेक्ट भरून नाही करणार आहे.
नाही नाही, बघ कसं पटापट संपलं.
माझं झालं रे. बघा, एकोणीस पुऱ्या संपल्या, शेवटची राहिली. जिंकली मी, जिंकले मी, जिंकले मी, जिंकले. बोकिया, नाक कट केलं तो माझं. वीस पुऱ्या संपवल्या तुमच्या आरतीने. हे मस्त झाली पाणीपुरी. अरे मी लय आनंद घेत घेत खाल्ली. घे बरं मोबाईल इकडे.
तर गाईज आमचं बाई ढेकर दिला दोघांनी पण, <laughs> म्हणून मी मापात खाल्लं होतं. मला माहित होतं मला वीस पुऱ्या तर बिलकुल संपणार नाहीयेत, म्हणून पहिलीच मी हार मानली होती, पण खात होतो मजा घेत मजा घेत. आमच्या वीस पाणीपुरीचं चॅलेंज जिंकलेली आहे माझी बहीण. आता ती जिंकली आहे टॉप नाही तर ड्रेस. हां, तर माझ्याकडनं तिच्यासाठी काहीतरी मी तिला घेईल. तुला आवडेल ते तू बुक कर आणि मला सांग. चॅनल चॅलेंज नाही लावणार इथून पुढं, इथून पुढं नाही लावणार चॅलेंज, तुला सांगतोय मी. <laughs> मी तर नाही तुमच्या चॅलेंज मध्ये, तुमच्या दोघांना चॅलेंज लावायला लावेल. मी फक्त नऊ पुऱ्या खाल्ल्या ते, पण पाणीपुरी एक नंबर झाली. Yes! तर माझ्या नवऱ्याने
मी म्हटलं होतं ना हरणार आहे, आधीच भरून ठेवतात हरणार आहे.
आधीच भरून ठेवलं म्हणून हारले. तुम्हाला वाटलं मी जिंकेल नाही का? तर गाईज आमची विनर आहे आरती.
माझा अर्ध्या संपेपर्यंत ते भरूनच होते.
<laughs> हो हो, नऊ संपल्या होत्या तुझ्या. <laughs>
पाणी बी ओतून ठेवायला पाहिजे होतं त्या.
हा चुकलंच नाही का?
हा ना.
<laughs> पाणीपुरी नंतर ना आमचा बेत आहे आता आईस्क्रीम खाणे का. कॉर्नॅटो काय आणलं हे? कशाला आणलं? मँगो डॉली. ही डॉली कोणाला आणली? त्या डॉलीला?
हम्म.
<laughs> तिला आवडते मँगोची. Okay okay, dark chocolate.
हे हे तुझ्यासाठी, हे तुझ्यासाठी.
ओके ठीक आहे, डबल चॉकलेट. बर, आणि तुम्हाला? अगं बाई गरीब माणूस. अरा रा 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 रा, रडू नका रडू नका. <laughs> गाईज कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा कमेंट करून. आणि चॅलेंजवाला ब्लॉग होता हा, माझ्या बहिणीने चॅलेंज दिलेला आणि अचानक ती म्हटली की चॅलेंजवाला ब्लॉग बनव आणि तिने तिनेच हे सगळं सुचवलेलं. तीच बोलली की चॅलेंज घ्यायचं आहे, पाणीपुरी खायचं, आणि तीच जिंकली. ऑब्व्हियसली तिला माहीत होतं ती त्या वीस पुऱ्या खाणार आहे. तिने फसवलं मला. एक टॉप पण घेऊन गेली जो मी ऑनलाईन ऑर्डर केला होता, तो तिला आवडला. म्हणजे चॅलेंज पण जिंकली, जे गिफ्ट मी तिला बोलले होते ते पण ती घेऊन गेली आहे. तर मला खूप मज्जा आली. पाणीपुरी एक नंबर होती. तुम्हाला माहिती आहे का, माझ्या बहिणींना हॉटेल जर टाकलं ना किंवा पाणीपुरीचं गाडा तर एक नंबर चालणार, इतकी टेस्टी पाणीपुरी आहे. मी आज पण दुसऱ्या दिवशी खाणार आहे. तर गाईज तुम्हाला कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. खूप सारं प्रेम द्या, कमेंट करा आणि लाईक करा, शेअर करा. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब सबस्क्राईब करा. Bye bye.